ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. नमस्कार, PragatiReads या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण श्री gurucharitra या ग्रंथातील अध्याय सतराचा सविस्तर मराठी अर्थ जाणून घेऊयात. तरी शांत चित्तेने ऐका किंवा माझ्याबरोबर वाचा, म्हणजे तुम्हाला सविस्तर समजेल. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तसेच या आधीच्याही अध्यायाचे सविस्तर मराठी अर्थाचे व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहेत, तरी नक्कीच पाहून घ्या. तसेच विविध ग्रंथाचे वाचन, ओव्यासहित वाचन, पारायण तसेच अर्थाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, तरी प्लेलिस्टमध्ये पाहून घ्या. अध्याय सतरा हा गुरुसेवा, गुरु आज्ञा, अहंकाराचा नाश आणि अंतःकरण शुद्धीकरणाचा मार्ग संपूर्णपणे स्पष्ट करणारा हा अध्याय आहे. तरी शेवटपर्यंत नक्की ऐका. हा अध्याय केवळ कथा सांगत नाही, तर प्रत्येक साधकाला स्वतःकडे पाहायला लावतो. मी गुरुसेवा करतो आणि मी गुरु आज्ञेत आहे, यामधील फरक इथे ठळकपणे दाखवला आहे. नामधारकांची शंका, सेवा असूनही समाधान का नाही? नामधारक सिद्धयोगींना विचारतो, गुरुदेव, अनेक भक्त वर्षानुवर्ष सेवा करतात, नियम व्रत जप करतात, तरीही त्यांच्या जीवनात पूर्ण समाधान का येत नाही? हा प्रश्न आज प्रत्येक साधकाच्या मनात आहे. पुढे पाहूयात या या सर्व प्रश्नांवर सिद्धयोगींचे काय उत्तर मिळाले. सेवेचा गर्व. सिद्धयोगी सांगतात, सेवा करताना जर मनात मी करतो हा भाव असेल तर ती सेवा बाह्य राहते. त्यामुळे मीपणा, मी सेवा करतो या गोष्टीचा गर्व नसू नाही, अहंकार नसू नाही. गुरुसेवेचा खरा अर्थ म्हणजे स्वतःला गुरुसमोर पूर्णपणे रिकामं करणे. मी नाही, सर्व काही करणारा तू आहेस असं म्हणणं. सेवेत अहंकार असेल तर ती सेवा साधना ठरत नाही. त्यामुळे अहंकार न बाळगता सेवा भक्ती करावी. भक्ताची ओळख पाहूयात. बाह्य सेवा परिपूर्ण. या अध्यायात येणारा भक्त नियमित आश्रमात राहतो, गुरूंच्या प्रत्येक कामात मदत करतो, कोणतीही तक्रार करत नाही. सर्वांसमोर आदर्श वाटतो, पण त्याच्या मनात एक सूक्ष्म विचार असतो. गुरूंना माझी सेवा माहीत आहे. हा विचारच पुढे त्याच्या प्रगतीचा अडथळा ठरतो. सर्व काही गुरुवर सोपवावं. आपण फक्त खऱ्या मनाने, भक्तिभावाने, खऱ्या श्रद्धेने आणि निस्वार्थपणे भक्ती श्रद्धा करावी. गुरूंची दृष्टी अंतःकरण पाहणारी. गुरु केवळ कृती पाहत नाहीत, ते भक्ताचं अंतःकरण पाहतात. गुरु जाणतात की हा भक्त अजून सेवक आहे, पण शरणागत झालेला नाही. म्हणून गुरु त्याला एक विशेष आज्ञा देतात. गुरु आज्ञा बुद्धीला न पटणारी. ही आज्ञा ऐकून भक्त गोंधळात पडतो. त्याला वाटतं हे चुकीचं आहे, लोक काय म्हणतील, याचा काय उपयोग. पण तो मनाशी ठरवतो, गुरु सांगतात म्हणजे यात माझ्या भल्याचं काहीतरी आहे. त्यामुळे लोकांकडे लोक काय म्हणतील याचा विचार न करता भक्तिभावाने श्रद्धा करावी. पुढे पाहूयात आज्ञापालनाची खरी कसोटी. ही आज्ञा पाळताना भक्ताचा अहंकार दुखावतो. लोक त्याच्यावर हसतात, स्वतःची बुद्धी विरोध करते, पण तो थांबत नाही. इथेच त्याची साधना सुरू होते. पुढे पाहूयात अंतर्गत संघर्ष, साधकाची खरी लढाई. या टप्प्यावर भक्ताला कळतं, माझा खरा शत्रू बाहेर नाही तर माझ्या आत आहे, आणि तो म्हणजे अहंकार. अहंकार हाच भक्तीतील खरा शत्रू, तसेच माणसाच्या जीवनातीलही सर्वात मोठा शत्रू आहे. तो भक्त रोज मनाशी लढतो, मी बरोबर की गुरु बरोबर. आणि हळूहळू तो मीपणा सोडतो, म्हणजे अहंकार सोडतो. सर्व काही गुरुच ठरवणारे, तेच बरोबर आहेत. पुढे पाहूयात शरणागतीचा क्षण. एक दिवस भक्त म्हणतो, गुरुदेव, आता मला काहीच कळत नाही, तुम्ही जे कराल ते योग्य. हा क्षण म्हणजे पूर्ण शरणागती. पुढे पाहूयात गुरुकृपेचा वर्षाव.
याच क्षणी गुरु त्याच्यावर कृपा करतात. गुरु म्हणतात, आता तू सेवा करत नाहीस, आता तू माझ्यात विलीन झालास. त्याच्या आयुष्यात बाह्य चमत्कार होतोच, पण त्याहून मोठा चमत्कार त्याच्या मनात होतो. पूर्ण शांती. भक्तिभावाने श्रद्धा केल्यास मन शांत होतं, मनातील भीती कमी होते आणि मनामध्ये धैर्य निर्माण झाल्याशिवाय राहत नाही. पुढे पाहूयात गुरुसेवेचे अंतिम फळ. या अध्यायातून गुरु स्पष्ट करतात, गुरुसेवेचे फळ म्हणजे धन नाही, प्रसिद्धी नाही, लोकमान्यता नाही. गुरुसेवेचे फळ म्हणजे अहंकाराचा नाश, मनाची शुद्धी, स्थिर बुद्धी आणि मनातील भीती कमी होणे आणि ईश्वर प्राप्तीचा मार्ग मिळणे. हेच खरे गुरुसेवेचे फळ मिळालं तर माणूस आयुष्यात कधीही मागे राहत नाही. पुढे पाहूयात आज आजच्या साधकासाठी या अध्यायातून संदेश. आज आपण म्हणतो, मी इतकं केलं, मी हे केलं, तरी मला काय मिळालं? मी देवाची एवढी सेवा करतो तरी मला त्याचं फळ काय मिळालं? अध्याय सतरा सतरा सांगतो, तू अजून म्हणजे भक्ता, तू अजून मी सोडलेलं नाहीस. अध्याय सतरामधील गूढ तत्वज्ञान पहा. गुरु चुकत नाहीत, गुरु कधीही चुकत नाहीत. योग्य भक्ताला ते योग्य वेळी मदत करतात. भक्ताची बुद्धी अपुरी असते. आज्ञा म्हणजे कृपा, मौन म्हणजे मार्गदर्शन. गुरूंनी मौन धरलं, लगेच मदतीला आले नाहीत की समजू नका की गुरु माझ्या मदतीला येत नाहीत. संयम बाळगा, नम्रता म्हणजे शक्ती. या अध्यायाचा अंतिम भावार्थ पाहूयात. जो गुरुसमोर स्वतःला शून्य करतो तोच जीवनात पूर्ण होतो. गुरु आज्ञेत राहणारा कधीही भरकटत नाही. जय श्री नरसिंह सरस्वती. गुरूंवर विश्वास ठेवा, गुरूंवर श्रद्धा ठेवा आणि गुरूंची आज्ञा पाळा. जय श्री नरसिंह सरस्वती. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गुरुदेव दत्त. व्हिडिओ आवडल्यास प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. काही चुकलं असेल तर क्षमा असावी. पुढील अध्यायामध्ये नक्की भेटूया. तोपर्यंत रोज आजपासून एकशे आठ वेळा नामस्मरण करत जा. एकशे आठ वेळा तुमच्या गुरूंचं नामस्मरण केल्याने तुमचं मन शांत होईल, मन प्रसन्न होईल. धन्यवाद.